जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे वांग्याचं भरीत, पण जरा पद्धत जरा वेगळी आहे आणि ही आजची रेसिपी आमच्या अक्काताईची खूप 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 फेवरेट रेसिपी आहे आणि ही रेसिपी तिनेच बनवलेली आहे. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे, दोन कांद्याचे पेस्ट घेतलेले आहे, दोन टोमॅटो पेस्ट घेतलेली आहे, सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, शेंग आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर चला आता कढईमध्ये तेल दोन तीन चमच तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित चम्मचमध्ये. आता त्याच्यामध्ये कांदा कांद्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि राई जिरीची फोडणीही दिलेली आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आता कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. वांग्याचं भरीत म्हटल्यावर आपण वांगी भरतो, वाटण टाकून भरतो, पण हे जरा ही पद्धत वांग्याचं भरीतची जरा वेगळी आहे. आता याच्यामध्ये एक चम्मच हळद हळद टाकून घेतलेली आहे, एक चम्मच गरम मसाला आणि तीन चम्मच लाल मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला तिखटचे प्रमाण जसं आव-, व-, आवडत असेल तसं तुम्ही टाकू शकता, तिखट लाल मसाला टाकू शकता तुम्ही. आता हे पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आपल्या वाटणला तेल सुटेपर्यंत असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता आपण टोमॅटो पेस्ट टाकूनही घेतलेली आहे. पुन्हा एकदा सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत.
छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. वांग्याला असे मध्ये मध्ये दोन तीन अशा चिरा पाडलेल्या आहेत, का कट केलेल्या आहेत वांगे. आणि ही वांगी आपल्याला अशीच आपल्या पातेलीमध्ये सोडायचे आहेत, वाटणमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही, हे असेच आपल्याला याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. दोन तीन कट करून घ्यायचे आहेत आणि असे आपल्याला वाटणमध्ये टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे वांगे आपण टाकून घेतलेले आहेत वाटणमध्ये आपल्या. आणि आपले वांगे शिजतील, व्यवस्थित शिजून जातील इथपर्यंत पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी जा टाकायचं नाही आपल्याला. व्यवस्थित आपली वांगी मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे वाटण आहे ते सगळीकडे आपल्याला लागेल ते वांग्यांना आपल्या. थोड्या वेळासाठी आपण आता ताट ताटा झाकून देऊन ठेवूया आणि त्याच्यावर अर्धा ग्लास पाणी ठेवून देऊया. बघूया, थोडा वेळ तर झालेला आहे. पाहू शकता वांगी किती छान दिसत आहेत आपली, किती सुरेख कलरही आलेला आहे आपल्या भाजीला, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये सुकं खोबरंचं वाटण टाकलेलं आहे मी आणि शेंगदाण्याचं कूटही टाकून घेतलेलं आहे. आता सावकाश आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते सगळं. वांग्याचं भरीत तर तुम्ही नेहमी करतच असाल, पण अशा प्रकारे भा वांग्याचं भरीत तुम्ही कधीतरी ट्राय करून बघा. खूप भन्नाट लागतो, खूप छान चव लागते. तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. वरून आता कोथिंबीर टाकूया आपण. चला, आमच्या आकात्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.